मुलांनो, आज आपण अभ्यासूया पाठ्यपुस्तकातील 24वा पाठ आई. श्रावण महिन्याचे दिवस होते. सायंकाळ झाली. पावसाची एक जोरदार सर रिमझिमत निघून गेली. झाडांची हिरवीगार पाने थरारली. रस्त्यावरून पाणी वाहत होते. मुलांच्या झुंडी शाळेच्या फाटकाबाहेर धावत होत्या. कुणी ओरडत होते, कुणी धक्काबुक्की करत होते. सर्वांनाच रस्ता ओलांडण्याची घाई होती. एक म्हातारी रस्त्याच्या कडेला बराच वेळ उभी होती. तिच्या चेहऱ्यावर सुरकुत्या पसरल्या होत्या. ती खूप अशक्त होती. पावसात भिजल्याने ती थरथरत होती. केविलवाण्या नजरेने येणाऱ्या जाणाऱ्यांकडे पाहत होती, पण तिच्याकडे कुणाचेच लक्ष नव्हते. बाळानो, मला जरा रस्त्याच्या पलीकडे पोचवता का रे? म्हातारीने शाळेतून येणाऱ्या काही मुलांना विचारले. ए, बाजूला हो, त्यातला एक जण ओरडला. बेकारीन दिसते, दुसरा पुटपुटला. म्हातारीला फार वाईट वाटले. मी भिकारीण नाही रे बाळ, म्हातारपण आहे, नीट दिसत नाही, तिने प्रेमळ आवाजात म्हटले. मग चष्मा लावायचा, तिसऱ्याने तिची टिंगल केली. त्यावर सगळे फिदी फिदी हसले. बिचारी म्हातारी एकटीच रस्ता ओलांडण्यासाठी वळली. एवढ्यात एक मोटरसायकल सुसाट वेगाने रस्त्यावरून गेली. रस्त्यावरील चिखलाचे शिंतोडे म्हातारीच्या अंगावर उसळले. काही डोळ्यात गेले. ती खाली कोसळणार तोच कुणीतरी तिला आपल्या हाताने आधार दिला. कोण आहेस तू बाळ? आधार देणाऱ्या मुलाला म्हातारीने विचारले. माधव, रुमालाने म्हातारीचा चेहरा पुसत तो मुलगा म्हणाला. नको रे बाळ, रुमाल मळेल तुझा, ती म्हणाली. छे छे, मळ पुसल्यानं रुमाल पवित्र होतो असं माझी आई सांगते, माधव म्हणाला. तुझी आई भाग्यवान आहे, तिला तुझ्यासारखा गुणी पुत्र मिळाला. माधवा, मला जरा पलीकडे पोचवशील का रे? तिने विचारले. घाबरू नकोस, मी तुला तुझ्या घरी सुद्धा पोचवितो, माधवने तिला धीर दिला. माधवने म्हातारीला तिच्या घरी नेले. म्हातारीने त्याच्या पाठीवर हात फिरवत त्याला आशीर्वाद दिला. तिच्या डोळ्यातील एक अश्रू माधवच्या हातावर पडला. रस्त्यात माधवला त्याचे मित्र भेटले. त्यांचा पाण्यात खेळ चालू होता. काय रे, म्हातारीला मदत करून काय मिळालं तुला? एकाने विचारले. मी तिला मदत का केली ठाऊक आहे? काही वर्षांनी मी मोठा होईल. माझी आई तेव्हा म्हातारी होईल. कदाचित मी तिच्याजवळ नसेल तेव्हा कुणीतरी तिला मदत करावी असं मला वाटतं. त्या म्हातारीत मला माझी आईच दिसली, म्हणून मी तिला मदत केली.
माधवचे बोलणे ऐकून त्याचे मित्र शरमले. त्यांनी माना खाली घातल्या. माधव घरी आला. आई तुळशी वृंदावनासमोर दिवा लावत होती. हात पाय धुवून तो आईजवळ आला. माधवा, आज उशीर कसा झाला रे? आईने विचारले. माधवने तिला सर्व हकीकत सांगितले. आईचे हृदय भरून आले. तिने माधवला प्रेमाने जवळ घेतले व म्हणाली, माधवा, नेहमी असाच दुसऱ्यांना मदत करत राहा.